गे आजी, माका बोलून खंय रवलय तिया? हॅलो, बरीच मोठी बाग हा तुमची.
कोण येता येऊची कोण जरी येणार नाही माहित असा. आपला मी या कधी 8 दिवसां, 10 दिवसां, 7 दिवसां असा येतोय. हल्ली जमीन घेतलंय त्या.
पैसोच पैसो तुझ्याकडे.
हो, तुझ्या तोंडात साखर पडा ना. माझ्याकडे पैसेच पैसे मिळाला सांगता.
आजच, काल काल.
आता बघला मग तू.
मी आज आमच्या वारशांकडे इलय आणि माका वारशान गेली आजी, पोद्दारान गेली शुभांगी आजी, तिका ताई आजी म्हणतात. तर ती माका आज अळू करून घालतली या. तर चला बघूया. खंय गे तुझो अळू?
दोन आसनो लायलो, वांगा लायला, लाल भाजी लायली, अळू लायला. अळू काढतय हा म्हणजे.
होय.
बाया, अळू काढतय गो, अळू काढ.
आता ती कुसकी पाना काढता. माझ्याकडे पेक्षा बरा अळू होता.
काय म्हटलं?
आता मी या जाणे नाही, माका वाटलं ती बरं अगदी कुठं तरी आणितलं असतं अळू.
बरा का हे बघ, हे बराच मग होता घाणीतला. मग चपलाची घाण बिन काय परत फरशीक लावता, हडपलाची घाण लावली पाटली वाट आम्ही हे तांदूळ साफ करतोय.
दाखय तांदूळ हडे.
अरे हे काय?
कसले ते?
रेशनचे.
रेशनचे तुम्ही नाही घालणार?
काय?
भात नाही लावणार?
आम्ही लायतो मग.
हा हा.
झाला, सगळी मुंबईकर आमची होती ना. त्यांका गावच्या हे तांदळाचं भात वाढलो.
त्यांका आवडता?
आवडता तर कोणी भाऊ त्यांका व्हायचं हे साफ करतोय आणि मग हे नंतर शिनतोय.
शिजतोय?
शिजतोय ना, चिरतोय.
हा.
आधी साफ करतोय. हा.
हा.
हा, साफ केल्याशिवाय चिरतले कसा गो बाया? तर बोल.
मी काय बोलतले, मी कधी करूकच नाही, एकदाच केलोय.
म्हणजे बघ तर.
ता पण आजीन दिलेलं साफ करून.
किती वगत लागतो लो बघ. काढून आणू भया, धुवू भया, त्या सोलू भया, चिरू भया, मग बनवू भया, सगळा घालून काय काय. हा.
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 हा हा.
शेंगदाणे, चणे,
काळे वाटाणे.
काळे वाटाणे आहे, काळे वाटाणे, चणे, हा, चवळी ह्याच्यात घालतात अळवात.
हा.
घोटिया, घोटिया घातलाय ना?
हो हो, आणले तो.
कांदा, ओली मिरची, ते मका आता आणलेला नाही असा मका, मका, मकाचे दाणे.
हा, मकाचे दाणे.
अजून मिरची, कांदा आणि तिला गोडा तेल घालून, लसूण घालून फोडणी.
शिजला की?
खोबरं.
हा, खोबरं.
खोबरं आज गरम करून, नाही तर असं साधा किसून खोबरं वरती मारायचं.
आंबाडे रवले तुझे.
अगं आमाडे आता आमाडे कुठे हाय आता? तुझ्या दोन हाडलेलं इथं मग ते.
असं नाही कळत आंबाडे कसले म्हणून.
मीठ, कोकम. आता आमाडे नाही तर काय कोकम, हा एवढा घालायचा.
आणि बनवून खावचा.
तर आता बनवल्या उपरांत कोण टाकूचा ना, खाऊच्याच साठी इतके पदार्थ घालून खाऊच्याच साठी ना, बरोबर ना?
अजून कोणाक आवडता?
आमच्या घरात सगळ्यांका वाटता, पण सर्दीक लागान खाणं नाही, सर्दी काय तुम्हाला.
कधी पण अळू चिरताना सोलताना हातीक कोकमांचो आगळ लावचो असता. तर या अळूमध्ये कॅल्शियम ऑक्सलेट क्रिस्टल असता, त्याच्यामुळे हातीक खाज येता आपल्या. आणि आगळ्यामध्ये म्हणजे कोकमामध्ये गार्सनॉल असता, त्याच्यामुळे हाताची खाज बंद होता. तर ह्या एवढा चांगला चांगला ज्ञान आमच्या पूर्वजांका कसा खंय इला काय माहिती.
म्हणून आपण बरी होती मोठीशी साडी नेसवली आणून देऊ काय तुका?
खडे तरी तुमच्याकडचं हा हाडलंय तरी ह्या हातात बांगडे घातलंय ना तसली माका.
हो. निळ्या रंगाची.
हा, बाकीचे माझ्याकडे सगळे माझ्याकडे कलर असत.
दिवाळी घालतात.
हा, तसली माका घेऊन येते तर बाकीचे तुका घेऊन गेले एक न्याचा गोळी तर वाच.
माका
हा, मग काय सांगा, हाडलंय तर त्या हातीतल्या बांगड्या झाली तसली.
असतो घालते.
हा, तसलो माका पाच वारी हाडशी हा.
पाच वारी नाही, 9 वारी हाड.
हा. चवळी आणि घोट्या घातला. आता कांदो मिरची घालू शेंगदाणे असं काय बघून नाही.
होय, तरी बसलेले काकी आ तिने ही चुन्याची बुटा काढल्या शेण सारो.
काढलं नाही, लावली.
हा, लावली.
हा.
हा, इतकी छान काढल्यान, हैसर काढल्यान, चुलीच्या डेगेक काढल्यान.
म्हणा नको, काढले.
काढले. नाहीतर ही आजी नुसती बसान बसान रवता.
होय, काय जास्त शिजलो तर आमचेच चव लागणार नाही. भात जास्त झालो शिजलो तर कच्चोच गाळायचो. हा, कच्चोच गाळायचो, आमचं चव लागणार नाही. एक एक चमचा
मीठ.
हम्म.
कितक्याशा हळवा?
मोठा चमचा
नाही नाही, कितक्याशा हळवात कितक्याशा मीठ घालूया?
हे आता मी एक चमचा घातलं, एवढा हळू होता. एक एक जुडी होती मोठी.
हा.
आता ह्याचे झाल्या दोन जुडी आहे आपले एकऱ्याचे.
हा.
आपला बरोबर एक जुडी होती, एवढे होते. हा. त्याला एक चमचा घातलं.
आणि कांदे कितके?
पाच घातले कांदे आता सोडले.
हा. आणि
एवढे एवढे आणि ओली मिरची घातलं.
कितकेशे?
एवढे एकदाचे चटणीचे.
हा. आणि मसाला आता कितकोसो घालतलो?
आता मसाला जास्त घालते ना, काय घालू घालू एक चमचा. हा.
आणि चवळी आणि घोटये कितके घातले? हवे तितके घालू शकता.
आपणा चवळे घालायचे 50 ग्राम, चार माणसाचा असला तर.
जा असतात त्या घेऊन घालायचं.
असं तसं घालायचा. गोटी एवढे गोटे 10, 15, 20, 25 हे गोट्या घालायचे.
हा.
आणि एक ह्या घालायचा मका.
हा.
एक ह्या कणस.
कळली कळली.
कळलं ना?
होय होय.
सहा सहा शिट्टी येऊ. खोबरं लायलं. आता थंड झालं काय फोडणी करायची. लसूण लसूण टाकलं हे तुपात.
तुपात टाकलं?
हो, पातेले छोटीशी. आणि हे खोबरा लावून घेतलं.
खोबरं कितक्यासा घेतलं?
एक कवटी.
हा, एक कवटी खोबरा.
एक कवटी कवटी, नारळाची कवटी.
हा.
हा, दोन, एक नारळ दोन भाग केले काय एक कवटी.
हा.
हा.
आणि लसणी कितके घातलं?
लसणीचा एक दोन कांदा, अर्ध दीड दीड दीड.
दीड कांदो लसूण.
लसूण आता असाच तशी दोन कांदे घातले तरी आपणाक बरे असतात. झाली कच्ची हे काय नाही बरी भाजा होई अशी लाल जाव होई.
हो, लाल बरी होती.
हा, ही बघ. झाली भाजली तरी घालते. ते सगळं ह्यात आहे म्हणजे.
काय केले?
झाला ना.
आलं लसूण, लसूणची फोडणी घालायची होती, माझ्या सासीन घालून टाकली आणि त्याच्यात.
लसणीची फोडणी कोणी घातलेली? तुमच्या आजोबांनी तरी. लसणीची ना, लसणीची ना, अगं ह्याची आल्याची.
आलं का? लसूण.
हो.
अगे ती आला घातलं.
आला नाही ग, लसूण हे बघ.
मग लसणीचीच फोडणी ना ती.
आल्याची नाही घालणार.
आलं लसूण.
ह्या आल्याची मेला. हे बघ, हे गुट्या, चवळी, कोकाम, हे बघ.
चल भेटणार नाही सल तुझा खैता.
हे बघ एक पडली.
हेका सोला म्हणतो, ती सोला घातली की मस्त आंबट होता.
हा हे बघ अजून, हे बघ, खात जाते त्याची.
वा, अळू मस्त झाला. होय होय.
माझ्या बायलेन केला. सांगा मग, हसतात कशा?
नको.
आवडी ना अळू स्वतः खाल्ले.
चवळी जाऊ काढली बघ मग नेमकाची गुटी काढली हे बघ, गुटी एका घात केलाच नाही.